बळे धरिला सायासे.
देवती बळे धरिला सायासे.
देवती बळे धरिला सायासे.
देवती बळे धरिला सायासे.
करोनिया नाश उपाधीचा.
करोनिया नाश उपाधीचा. करोनिया नाश उपाधीचा.
देवती बळे धरिला सायासे.
देवती बळे धरिला सायासे.
देवती बळे धरिला सायासे.
देवती बळे धरिला सायासे.
करोनिया नाश उपाधीचा.
करोनिया नाश उपाधीचा. करोनिया नाश उपाधीचा.
पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन.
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 स्वये जनार्दन तेची झाले.
जनार्दन तेची झाले. स्वये जनार्दन तेची झाले.
तुका म्हणे यासी नसले तातडी.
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 अनुभवे गोडी येईल कळू.
अनुभवे गोडी येईल कळू. अनुभवे गोडी येईल कळू.
पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन.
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 स्वये जनार्दन तेची झाले.
स्वये जनार्दन तेची झाले. स्वये जनार्दन तेची झाले.
विठोबा रखुमाई. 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 विठोबा रखुमाई.
देवती वळे धरी रासायाचे, देवती वळे धरी रासायाचे,
देवती बळे धरिला सायासे, देवती बळे धरिला सायासे,
देवती वळे धरिला सायाचे, देवती वळे धरिला सायाचे,
देवती बळे धरिला सायासे, देवते देवते बळे धरिला सायासे.
करुनिया नाश उपाधीचा, करुनिया नाश उपाधीचा, उपाधीचा पूर्व पक्षी दातो धिकारी जना, पूर्व पक्षी दातो धिकारी जना.
करुनिया नाश उपाधीचा, करुनिया नाश उपाधीचा, पूर्व पक्षी दातो धिकारिले जन, पूर्व पक्षी दातो धिकारिले जन.
सोय जनार्दन तेजी झाले, आ तेजी झाले, सोय जनार्दन तेजी झाले. आ सोय जनार्दन तेची झाले. आ आ स्वय जनार्दन तेची तेची झाले स्वय जनार्दन तेची झाले. स्वय जनार्दन तेची झाले, तेची झाले स्वय जनार्दन तेची झाले, तेची झाले, तेची झाले. पूर्व पक्ष राहतो निकारिले जन, पूर्व पक्ष राहतो निकारिले जन.
जनार्दन तेची झाले. आ स्वय जनार्दन तेची झाले, तेची झाले, तेची झाले. स्वय जनार्दन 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 तेची झाले.
तेची झाले. पूर्व पक्ष राहतो निकारिले जन, पूर्व पक्ष राहतो निकारिले जन. विठ्ठल.
हरी देवती बळे देवती बळे धरिला सायासे, करोनिया नाश उपाधीचा. पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, स्वये जनार्दन तेची झाले. तुका म्हणे यासी न चले तातडी, थाप टाका. अनुभवे गोडी येईल कळो.
पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, स्वये जनार्दन तेची झाले. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, दुसरे दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास बाबाजी सद्गुरुदास बाबाजी सद्गुरुदास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, तुका हा तुकावा परब्रह्मरूपी, तुकीता तुका पावला स्वस्वरूपी. तुका स्वामी हे नाम वाचेसी गाता, बहुसा निळा पावला वर महाता. सेवे लागी सेवक झालो, आ, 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 तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मुक्ताई लहान सांभाळी ती सर्व, परी ब्रह्मांडासी घालीत से कव. कुणाही न कळली हिची ब्रह्मलीला. नमस्कार माझा मुक्ताई माऊलीला. मुक्ताबाई नमो. त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची, आता अभिनव वाग्विलासिनी. जे चातुर्यात कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी. नमिली मिया मज हृदयी सद्गुरु, जेने तारिलो हा संसार पुरु. म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, आता हृदय हे आपुले चौफाळून या भले. वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम. धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रियम. धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. विठ्ठल विठ्ठल.
देवती ही बळे धरिला सायासे, करोनिया नाश उपाधीचा. पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, स्वये जनार्दन तेची झाले. प्रस्तुत जमलेले भगवत प्रेमी भक्तिमती माता, चराचरामध्ये नित्यवास करणाऱ्या संत श्रीमंत योगमाया ब्रह्मचित्कला आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या असीम अपार आणि अपूर्व अशा कृपा अनुग्रहामुळे चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह गेली अनेक वर्षापासनं नऊ वर्ष झाले या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी अमृत महोत्सवी वैकुंठ गमन वर्ष आणि संत नाथराय यांच्या षष्टी निमित्त श्रीमद भागवत कथा तथा अखंड हरिनाम सप्ताह गेली चार दिवसापासून आपण या ठिकाणी ज्यांच्या मुखारविंदातून श्रीमद भागवत कथेचं रसपान करीत आहात ते जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी हरिभक्तपरायण आमचे गुरुबंधू मंगेश महाराज सरोदे आळंदीकर हा यांच्या अमृतमय वाणीतून आपण कथेचं रसपान करीत आहात. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण अंबादासजी महाराज जुनारे आणि हरिभक्तपरायण आमचे गुरुबंधू श्री विनायक महाराज सातव, गायनाचार्य आमचे बंधू हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज धोरण असतील, हरिभक्तपरायण दिलीप महाराज सरोदे असतील, पुरुषोत्तम भाऊ खंडारे, गोपाळ महाराज सरोदे, मृदंगाचार्य आळंदीकर आमचे हरिभक्तपरायण गुरुबंधू प्रशांत महाराज भोपळे, हरिओम महाराज वळतकार, शिवाजी महाराज जुमळे आदी करून पंचक्रोशीतील सर्व टाळकरी, वारकरी, माळकरी आहे की नाही सर्वांच्याच उपस्थितीमध्ये आपण हा सप्ताह आणि या सप्ताहाचे आयोजक संत सेवक हरिभक्तपरायण श्री सुधाकरजी वाघ गुरुजी हो आणि गुरुजींच्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये संतांची सेवा या आध्यात्मिकरित्या घडावी याकरता नऊ वर्षापासनं हा सप्ताह सुरू आहे. आणि या सप्ताहामध्ये महाराजांनी माझ्याकडे ही दिलेली सेवा, सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय विश्वसंत, ज्या तुकोबांच्या बोलण्यात सूर्याची प्रखरता, चंद्राची शीतलता, आकाशाची विशालता, समुद्राची अथांगता, हिमालयाची उत्तुंगता, आईची वात्सल्यता, मित्राची सख्यता, तर कधी कधी वज्रापेक्षाही कठोर, फुलापेक्षाही मऊ आणि लोण्यापेक्षाही मृदू शब्द ज्यांच्या वाणीमध्ये आहे असे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संत महात्म्यांनी परमात्मा देव आपलासा कसा केला, त्याच्याकरता नेमकं त्यांना काय करावं लागलं याचं यथार्थ चिंतन अभंगातून करता. विठ्ठला विठ्ठला. त्याप्रमाणे विनेकरी बाबा असतील, आमचे हरिभक्त परायण सुरेश भाऊ असतील, चोपदार, ही बालगोपाळ टाळकरी मंडळी आहे की नाही? हो, गावातील सर्व उपस्थित आपण माता भगिनी गेली अनेक वर्षापासून, विको जास्त झाला, गेले अनेक वर्षापासून, नऊ वर्षापासून आपण हा कार्यक्रम करीत आहात. महाराजांच्या मुखारविंदातून आपण श्रीमद भागवत कथेचं रसपान करीत आहात. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिर्डितं कल्मषापहं श्रवणमंगलं श्रीमदाततम भुवि गृणन्ति ते भूरिदा जना. या भूतलावर जो कथेचं रसपान करतो, या कथेचं सेवन जो करतो, तो फार मोठा दानी आहे. ज्यावेळेस उद्धवजी परमात्म्याकडे जातात, परमात्म्याकडे गेल्यानंतर उद्धवजी देवाला प्रश्न विचारतात, म्हटले देवा कलियुगामध्ये तुम्ही अनेक मार्ग आम्हाला सांगितले, पण परमार्थिक क्षेत्रामध्ये एखाद्या व्यक्तीने प्रवेश केल्यानंतर चित्ताच्या शुद्धीकरता तो परमार्थ करत असतो. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे जे अंतःकरण चतुष्टय आहे त्याच्यापैकी हे जे चित्त आहे ना देवा, या चित्ताच्या शुद्धीचा मार्ग तुम्ही मला सांगा. उद्धवजीने कोणाला प्रश्न विचारला? भगवंताला. भगवंताला प्रश्न विचारल्यानंतर परमात्म्याने त्याचं उत्तर दिलं, उद्धवा जर कलियुगामध्ये आणि चित्ताच्या शुद्धीचा चांगला मार्ग मी तुला सांगतो, कोणता? माझी कथा माझे नाम. माझी कथा म्हणजे श्रीमद भागवत कथा बरं, <laughs> नाहीतर कथा भरपूर आहे. माझी कथा माझे नाम सकळ पातका करी भस्म, हेची चकारात्मक बोलले बरं, हेची चित्त शुद्धीचे वर्म अति सुगम उद्धवा. उद्धवा, कलियुगामध्ये जर परमात्मा प्राप्तीचा आणि चित्ताच्या शुद्धीचा चांगला मार्ग जर कोणता असेल तर परमात्म्याची भगवत कथा आहे आणि परमात्म्याचं नामचिंतन आहे. विठ्ठला विठ्ठला. सर्व दोषाचा परिहार जर करणारी काय असेल तर ती भगवत कथा आहे. जळती दोषाचे डोंगर, आ जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे
शुद्ध होती नारी नर, ओ शुद्ध होती नारी नर. गाती ऐकती सागर, गाती ऐकती सागर. जे पवित्र हरी कथा, जे पवित्र हरी कथा जळती दोषाचे. दोष जातील याच्यात नवल नाही. दोषाचे डोंगर जरी असले तरी भगवत कथेनं जातील. हो, म्हणून याकरता ही कथा आहे. आणि आज फार मोठा पर्वकाळ आहे. कोणता? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या आवडीनं, मोठ्या प्रेमानं आणि श्रद्धेनं, भक्तिभावानं हा उत्सव साजरा करतात वारकरी संत जगद्गुरु तुकोबारायांचा आज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन वर्ष आहे. आजच्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. किती वर्ष? तीनशे. सांगा, म्हणजे तीनशे वर्षानंतर येणारा हा अमृत.